नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. pmkisansammannidhi जो काही 21वा जो हप्ता आहे तो या ऑक्टोबर महिन्यामध्येच दिवाळीपूर्वीच जमा होणार आहे. आता जमा होईल न होईल, पण अपडेट आलेली आहे की जमा होईल, बघूया. ऑक्टोबरच्या एंडिंगलाच बहुतेक हे हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये कागदपत्र अपलोड केली होती, ज्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये भाग घेतला होता, काही कारणास त्यांची जिल्हास्तरीय किंवा स्टेट लेवलवरती जरी रिजेक्ट झाला असेल फॉर्म, तर अशांनी जो काही आता एडिटचा जो ऑप्शन आहे PM किसानमध्ये जो एडिटचा जो ऑप्शन आहे तो आता आलेला आहे. लवकरात लवकर जाऊन तुम्ही आज जो आपला जो रिजेक्ट झाला आहे तो क्लिअर करू शकता. त्याला व्यवस्थितरित्या त्याला एडिट करून तुम्ही हे सबमिट करू शकता. काही कारणास भरपूर शेतकऱ्यांचं डॉक्युमेंटमुळे, कारण त्याच्यामध्ये 200 KB मध्ये 7/12 8 फेरफार, आधार कार्ड हे डॉक्युमेंट लागत आहे आणि त्याचं 200 KB मध्येच आपल्याला हे फाईल बनवायची आहे, ते पण PDF मध्येच. तर हे 200 KB मध्ये बनवणं भरपूर अशक्यच आहे हे, कारण हे 200 KB मध्ये बनवणं लय कठीण आहे. परंतु ज्या कोणत्या शेतकऱ्याला 200 KB मध्ये PDF पाहिजे असेल बनवून, कमेंट करा, मी त्यांना नक्की मदत करेन आणि त्यांना 200 KB पर्यंत PDF मी बनवून देईन. कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ज्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये नोंदणी केली होती आणि काही कारणास्तव जिल्हास्तरीय किंवा स्टेट लेवल जर तुमचं जर तालुका लेवल जर फॉर्म जर हा रिजेक्ट झाला असेल तर तो एडिटचा जो ऑप्शन आहे तो आलेला आहे आणि लवकरात लवकर तुम्ही जो काही फॉर्म तुमचा रिजेक्ट झाला आहे त्याला एडिट करून व्यवस्थितरित्या कागदपत्रे अपलोड करून सबमिट करा. तर 200 KB मध्ये PDF पाहिजे असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला PDF हे बनवून देण्यास मदत करेन. आणि जो 21वा जो हप्ता आहे pmkisansammannidhiचा तो ऑक्टोबरमध्येच हा येईल. तर अशी एक छोटीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.